नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि पाऊस तर चालूच आहे. काल सकाळपासून जे चालू आहे पाऊस ते आणखीन उघडलेला नाही आहे. बरं झालं ते उडीद तर करून घेतला, नाही तर लय आपदा झाली असती मग चिखलाची. तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या बळीराजाचा सण आहे. तर छोटीशी त्या दिवशीच बैल आणली होती मी मागच्या सोमवारी टेकडीवरून. तर त्याचीच आज पूजा वगैरे करणार होतो आम्ही आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असणार आहे आज. मामा तर गेलेत गावामध्ये सगळ्या देवांना वगैरे नैवेद्य दाखवण्यासाठी, नारळ वगैरे फोडायला. तर पाऊस तर काल सकाळपासून जे आहे ना ते आणखीन चालूच आहे. तुम्हाला पण दाखवते आज कसं केलंय, सगळी चिकचिक आणि पाणी पाणी झालंय सगळं. पाऊस असल्यानंतर जर जायला रस्ता पण नसतोय आमच्या इथनं तर वस्तीवरनं गावात जाईपर्यंत पण कसं पाणी साचलं इथं. आणि आमच्या ते कालवड आहे तिला धुवून ठेवली मामांनी सकाळीच. आज बैलपोळा आहे तर तो शेरडा आहेत तिकडे कोट्यामध्ये.
माझा धोका दाखवला.
आणि इशूचा झोका पण आहे तिथं वरती बांधलाय, आता ते वरती टांगून ठेवला. मग कसं पाऊस चालू. तर आमच्याकडून आहे ना तर पोळ्याला हे कुंभार घेऊन येतात आळंद, तर तेच देऊन गेलेले आहेत आळंद इथं. उपवास आहे तर इथं केलेलं आहे शाबू सगळ्यांसाठी. आणि मामांचं तेवढा नव्हतं, त्यांना केलं होतं जेवण भाकरी भाजी आणि थोडंसं फराळाचं असं तळले. हातानेच घेऊन खातोय पापडी, आहे का नाही हर्षी? हर्षीला दिलीच नाही, हर्षी चाललंय हातानेच घेऊन खायचं. त्याला तसली पापडी तळली होती तर ती खाल्ली बी नाही. आणि इथली उपवासाची जी पापडी होती ना ती खाते. आणि त्यासाठी तळलं होतं आणि नायलन थोडंसं केलेलं आहे घरीच तयार मी. हाय करा Ishu,
Hi hi Good morning.
good morning
Hi, आज आहे बैल बैल पोळाचे
तुम्हा सर्वांना
तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
शुभेच्छा
आणि आमच्या इकडं पाच पुरणपोळी खायला या सगळेजण.
आमच्या इथं पुरणपोळी सगळ्यांनी या खायला.
पाऊस चालू आहे तर लाईटीचं काही सांगतात नाही, म्हणून ताईंनी कांदाकुटा वगैरे करून ठेवलेला आहे आता भाजीचा, येळवण्याच्या आमटीचा. आणि त्याचबरोबर बडीशोप आणि सुंठ ते पण भाजून कुटून ठेवलेले लाईटीमुळं. तर आता पूर्ण स्वयंपाक करताना वगैरे तुमच्याशी शेअर करते आणि बैलपोळ्याची पूजा पण तुम्हाला शेअर करते. तर आता भेटते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर आम्ही सगळ्यांनी फराळ करून घेतला आणि त्यानंतर लागलो मग एक वाजता पुरणपोळीच्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर इथे या कुकरमध्ये डाळ शिजत घातली होती आत्यांनी, त्याचबरोबर पीठ मळायला घेतलं होतं त्यांनी आणि मी इकडं भाजीची तयारी करत होते.
आणि भाजीसाठीचं तर वाटण करून ठेवलेलं होतं. आणि इकडं ताई येत ना गूळ बारीक करते पोळ्या करण्यासाठी. आणि माझी इकडं तयारी चाललेली, कांदा चिरून घेतला, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून टाकणार होते मी. आला आता इथं गोंडा घेऊन गाई आहे त्या कालवडीला बांधायला. आणि मी आता ही कलरची तयारी करते रंगवण्यासाठी त्या कालवडीला. ते या काठीला असं बांधून घेतलंय मी कलरिंग करायला आणि ते कलर तयार केलाय फुलपत्रात. विशू म्हणते मी करणार आहे आता, चल तू कर पहिल्यांदा, नंतर मग मी करते त्याला थोडं. आता हे कालवडे आमची निधन शर्ट येतं, सगळ्यांना थोडं थोडं कलरिंग करू आता, चांगलं डिझाईन काढू. सकाळी आत्याने त्याला हळदी कुंकू लावून निवद चारला होता या कालवडीला. तर फायनली आम्ही आलो इथं आणि इथं आल्यानंतर ही कालवड काय कलर करून देत नव्हती, सारखी इकडं तिकडं पळत होती आणि खाली तर एवढा मोठा चिखल होता. तिला कशी तरी ताई काठी घेऊन थांबल्या पुढं. आणि मग थोडंफार मी असं फक्त ते होतं ना, त्याने नुसते कलरचे टिपके टिपके दिले तिच्या अंगावरती आणि करून घेतलं, तिला कलर लावून घेतला थोडासा. तर आज त्यांचं छान मेकअप करायचं असतं, आज त्यांचा सण आहे ना गाईचा, बैलांचा. बैल तर काही नाही आहेत आमच्या इथं, ज्यांच्यात बैल आहेत त्यांच्यात म्हणजे छान असं लग्न वगैरे लावतात, मंगळाष्टिका तांदूळ टाकायचे त्यांच्यावरनं. इथं कालवडीला माझा कलर करून झाला. त्यानंतर मग इशू म्हणली मी ह्यातलं शिर्डी जी आहे ना एक थोडंसं तिला पांढरं आहे तर तिला पण लावते. तर आत्यानं तिने दोघींनी ती शिर्डीला पण लावला कलर. आणि त्याच्यानंतर मग इकडच्या साईडला कुत्रं बसलं होतं, इशूला म्हणलं आपण कुत्र्याला पण लावूया. तर त्या राहिलेल्या कलरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला टाकलं मी कुत्र्याच्या अंगावर. आणि हे जे आळंद आणलेलं होतं तर त्याला पण मी छान असं कलरने डिझाईन काढून घेते सगळीकडून. आपल्याला ह्या ह्या आळंदामध्ये आहे ना बैल जर असतील तर बैलांना ते सोंगवायला घ्यायचं असतं, म्हणजे वास घेण्यासाठी द्यायचं असतं ते बैलांना. तर आता बैल तर काही नाही आहेत आमच्या इथं, मग मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं धान्य टाकून गाईला ते कालवड जे आहे तर तिला सुगायला देणार आहे. तर आता इथं कलर करून घेते मी बरोबर. आणि इशू बसली होती माझ्याच कडेला, तर ती व्हिडिओ घेते आता ह्याचा. तर छान असं त्याला कलरिंग करून घेतलं मी, छान छोटं आणि सिंपल अशी डिझाईन काढून घेतली त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाकडे आलो आम्ही. तर इथे चाललेले ताईंचं पोळ्या करायचं आणि त्या दुसऱ्या ताई भाजत होत्या आणि मीही ताईंना पुरण वाटत होते. इशू पण छोट्या छोट्या पोळ्या करून आहे ना तिथे त भाजण्यासाठी देत होते. इथे येळवणीची आमटी वगैरे टाकलेली आहे, आता ती उकळेल. त्याच्यानंतर मग मी पुरण वाटते, इशू पण पोळ्या करते ताईंसोबत छोट्या छोट्या, आणि एक ताई लाटते आणि एक ताई भाजत होत्या पोळ्या.
तर छान असा स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतला आम्ही आणि चार वाजेपर्यंत म्हणजे झालं होतं सगळा स्वयंपाक वगैरे आमचा रेडी. त्याच्यानंतर मग मी आपली पूजा मांडायला घेतली. आणि गावात पण बैलांची फेरी वगैरे असते, हलग्या वगैरे वाजवत गावातून पण बैलांना मिरवून आणतात मारुतीच्या मंदिराला येड्या घालून. तर गावात जर पाऊस नसता तर मी तुम्हाला ते पण दाखवलं असतं आमच्या गावात कसं असतं ते. तुमच्याकडे पण कशा पद्धतीने केला जातो बैलपोळा तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथेही ना मी बैलजोडी घेतलेली आहे, त्याच्यानंतर गाय वासरू पण होतं ते पण घेतलेले, थोडंसं डेकोरेशन केलं आणि त्याच्यानंतर मग त्याची सगळ्यांची पूजा वगैरे करून घेतली, गाईची बैलांची, त्यांना नैवेद्य दाखवला, पाणी वगैरे ठेवलं तिथं आणि अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली. त्यानंतर मग सगळ्यांनी पाया वगैरे पडले सगळेजण आणि नंतर मग बाहेरच्या त्या कालवडीला पण आम्ही नैवेद्य दाखवण्यासाठी गेलो. मग आधी इथं पूजा मांडून घेतली मी. करा करा जय बाप्पा. अगं माझी ताई कर, हात जोडा हात जोडा.
इथंच आहे.
आता सगळे घरातल्या देवांना भरलेत, गावातल्या वगैरे दाखवून आले मामा सकाळीच आणि गाईसाठी भरलेला एका पोळीचं नैवेद्य. चला तर आता मग सगळ्या देवांना आणि गाईला पण नैवेद्य दाखवून घेऊया. इथं झालेल्या आहेत पोळ्या, इथं ही येळवणीची आमटी, ह्याच्यामध्ये भात आहे, इथं गुळवणी, त्यामध्ये दूध टाकले, हे भजी आणि इथं कुरवडे आणि पापडी.
तिला खायचं तू त्याच्याच ताट घेऊन उभा राहा. ते खायचं येड आहे तिला नुसतं, तिला नाही कुंकू कुंकू लाव लावून द्यायचं येड.
लई होईल, काढावंच लागेल.
हम्म, हम्म, लावून देते ढिगळांची नुसती वात्र तिथंच नुसतं पाय.
तर अशा प्रकारे गाईची पूजा वगैरे करून घेतली आणि आत्याने मग तिला नैवेद्य वगैरे चारला आणि त्यानंतर मग ते आळंद जे आहे ते तिला सुंगायला दिलं होतं, पण ती काही नाही, ते खायलाच बघत होती. तिला वाटत होतं ते काय तर खायलाच आहे, ते तोंड पण घालत नव्हती, नुसतंच इकडं तिकडं केलं. मग नंतर आलो आम्ही घरात. मग
असली.
हातालाच खावा आमच्या.
हम्म, नुसतं हिंड.
तर प्रतीक्षाला म्हटलं तर कालपासून पाऊस चालू आहे तर कंस खाऊ वाटत होती, तर स्वीट कॉर्न कंस पाठवून देते, तिने भैयाला आणायला सांगितली होती. तर हे आणलेली आहेत कंस. आता उद्याच्याला भाजू, आज पोळ्या खायचेत, उद्याच्याला भाजून वगैरे खावतो. तर अशा पद्धतीने आमची पोळ्याची बैलपूजा वगैरे झालेली आहे सगळी. आणि पाऊस पण आता चालू झालेला आहे, नेमकं गाय पुसतानाच पाऊस चालू झाला होता. तर या व्लॉगचं मी इथं सेंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.